अभिनेत्री प्रिया मराठे यांचं कॅन्सरमुळे निधन झालं. मग इतक्या कमी वयात त्यांना कॅन्सर कसा झाला? कॅन्सर होण्यामागचं मुख्य कारण काय? हा प्रश्न प्रत्येकाला पडला होता आणि अखेर शास्त्रज्ञांनी ते कारण शोधलं. एक अशी वस्तू जी आपण दररोज वापरतो, दिवसातून दहा पंधरा वेळा तिचा वापर करतो, त्याच वस्तूमुळे कॅन्सर होतो. एक अशी वस्तू जी आत्ताच्या आत्ता तुम्ही घरातून फेकून द्या, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच आहे, तुमचा विश्वास बसणार नाही. पण शास्त्रज्ञांनी जेव्हा या वस्तूचं नाव घेतलं जिच्यामुळे लोकांना कॅन्सर होत आहे, त्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. हा आजार अत्यंत भीषण आहे, पण त्याचं कारण इतकं सोपं असू शकतं, इतकं साधं असू शकतं, याचा कधीच कोणी विचार केला नव्हता. शास्त्रज्ञांच्या एका टीमने एका अशा वस्तूचा शोध लावला जिला आपण आपलं जीवन सोपं करण्यासाठी दिवसातून शेकडो वेळा वापरतो, पण हीच वस्तू नकळत आपल्या शरीरात विष कालवण्याचं काम करत आहे. दिसायला ही वस्तू अगदी सामान्य, पण प्रत्यक्षात हे कॅन्सरला दिलेलं उघड आमंत्रण आहे. या वस्तूमुळे महिलांच्या स्तनाचा कॅन्सर, गर्भधारणेत अडचणी आणि एवढंच नाही तर पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, नपुसत्व, इतकंच नाही तर लिव्हर खराब होणं, किडनी निकामी होणं अशा भयंकर समस्या आढळून आल्या आहेत. त्याचं कारण आहे एक वस्तू. जर कॅन्सरपासून वाचायचं असेल तर ही माहिती दोन मिनिटं लक्षपूर्वक ऐका, कारण की हीच वस्तू तुमच्या कॅन्सरचं कारण बनू शकतं. मग कोणती ती वस्तू आहे, ती आपलं आयुष्य कशी उद्ध्वस्त करत आहे, या वस्तूचं काळं सत्य कसं उघड झालं, कोणती ती वस्तू आहे की जी कॅन्सरचं प्रमुख कारण आहे, तुम्ही कॅन्सर होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायला पाहिजे, शास्त्रज्ञ नेमकं काय म्हणाले आहे, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातल्या लोकांना देखील शेअर करायचा आहे. व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते तितकंच नाजूक आहे. अडतीस वर्षाच्या अगदी कमी वयात प्रिया मराठे यांनी कॅन्सरची झुंज देत असताना मृत्युमुखी पडल्या. काही दिवसांपूर्वीच त्यांचं कॅन्सरचं निधन झालं होतं. उपचार करून त्यांचा कॅन्सर बरा देखील झाला होता, पण पुन्हा एकदा त्या कॅन्सरनी डोकं वर काढलं आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यातच संपूर्ण देशामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की मग कॅन्सर का होतो, कॅन्सरचं कारण काय? चालता बोलता लोकांना हार्ट अटॅक येत आहे, निर्व्यसनी लोकांना कॅन्सर होत आहे, तर याच्या मागचं खरं कारण काय? दारू पिणं आपण म्हणतो, गुटखे, सिगरेट आहे किंवा तंबाखू, पण जे लोक असं काहीच करत नाही त्यांना देखील कॅन्सर होतो. तर का होतो? तर याचंच कारण स्वतः शास्त्रज्ञांनी सोडले. कॅन्सर हा फक्त एक आजार नाही, तो एक अदृश्य शत्रू आहे. तो शांतपणे आपल्या शरीरात वाढतो. त्याचे लक्षण इतके साधारण असतात का लोकांना वाटतं जाऊ द्या, नॉर्मल ताप आलाय, थंडी वाजते, अशक्तपणा वाटतो, पण हेच लक्षण त्याचे कॅन्सरचे असू शकतात. धक्कादायक सत्य आहे, या शत्रूला आपण आपल्या आयुष्यात आणायला आपण स्वतः जबाबदार आहे. शास्त्रज्ञांनी सांगितली एक वस्तू, जी वस्तू तुम्ही नकळतपणे दिवसाला शंभर वेळा वापरता आणि त्यामुळे तुम्हाला कॅन्सर होत असतो. जर वाचायचं असेल तर त्या वस्तूचं नाव ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की शेवटी तुम्हाला उपाय देखील सांगणार आहे. आपण विचार करतो कॅन्सर फक्त नशिबामुळे किंवा व्यसनामुळे होतो, पण हे सत्य नाहीये. अनेक वैज्ञानिक संशोधनातून हे स्पष्ट झाले की कॅन्सरचं मूळ कारण आपली अस्वस्थ जीवनशैली आहे. पण या जीवनशैलीत एक अशी वस्तू आहे जी बाकी सगळ्या कारणापेक्षा जास्त धोकादायक आहे. आता तुम्हाला व्यसन केल्याने होतं कमी अ, झोप असल्यामुळे होतं, तणावामुळे होतं किंवा आणखी औषध फवारलेल्या भाज्या खाल्ल्यामुळे होतं. पहा, हे सगळं एका बाजूला, त्यापेक्षाही भयानक गोष्ट अशी आहे की तिच्यामुळे नव्याण्णव टक्के लोकांना कॅन्सर होत आहे. ही वस्तू जिला आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत वापरतो, तहान लागल्यावर, भूक लागल्यावर, काही साठवून ठेवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी ही वस्तूचा वापर होतो. ती इतकी सामान्य झाली की तिच्याकडे कोणी धोका म्हणून पाहत नाही. पण लक्षात ठेवा, सामान्य दिसणारी ही गोष्ट तुमच्यासाठी अजिबात सुरक्षित नाहीये. या वस्तूतील विषारी रसायनं आपल्या रक्तामध्ये मिसळतात, आपल्या पेशीवर हल्ला करतात आणि या वस्तूतल्या रसायनामुळे केलेल्या हल्ल्यामुळे आपल्या शरीरातल्या पेशीची नैसर्गिक वाढ खुंटते, त्यांचं संतुलन बिघडतं आणि यात असंतुलनामुळे शरीरात कॅन्सरच्या गाठीची सुरुवात होते. हे एक असं विष आहे जे आपण रोज अगदी आनंदाने आपल्या शरीरात घेत आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्या जीवनशैलीतल्या त्या चुकाबद्दल आपण बोलणार आहे. वस्तूची माहिती तुम्हाला सांगणार आहे की धोकादायक वस्तू कोणती आहे, तिला पर्याय काय आहे, काय उपाय करायचे, जीवनशैली काय बदल करायचा, शास्त्रज्ञ काय म्हणाले आहे कॅन्सर होऊ नये म्हणून, संपूर्ण सविस्तर जाणून घेतोय. आधी आपण त्या सवयीबद्दल बोलूयात की ज्या कॅन्सरला निमंत्रण देतात. सगळ्यात आधी येतो तो आहार. आपण काय खातो, कसं खातो, केव्हा खातो यावर आपलं आरोग्य अवलंबून आहे. धावपळीच्या जीवनात फास्ट फूड, प्रोसेस फूडच्या आहारी गेलोय. आकर्षक पॅकेटमध्ये बंद असलेले, बनवायला सोपे, चवीला छान लागणारं अन्न प्रत्यक्षात आपल्या शरीरासाठी विष आहे. या पदार्थामध्ये कृत्रिम रंग, फ्लेवर्स, प्रिझर्वेटिव्ह, हायड्रोजनेटेड ऑइलचा भंडीमारा असतो. शरीरात आवश्यक पोषण तत्व त्यात शून्य असतात, पण हानिकारक रसायनं मात्र भरपूर असतात. त्यानंतर बाटलीबंद शीतपेय म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स, म्हणजे साखर आणि रसायनाचं विषारी मिश्रण. त्याचबरोबर बाटलीबंद शीतपेय, प्रक्रिया केलेले पदार्थ, एक चूक म्हणजे व्यायामाचा अभाव, सततचा ताण, धावपळ, हालचाली बनलेलं कमीत कमी हालचाली, त्यामुळे आपलं रक्ताभिसरण मंद होतं, पेशीची क्रिया निष्क्रिय होतं आणि शरीरात विषारी द्रव साठू लागतात. आता कामाचा, नात्याचा, भविष्याचा ताण आपल्या मेंदूवर, शरीरावर विपरीत परिणाम करतो. सततच्या तणावामुळे शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो, जो आपली रोगप्रतिकारक क्षमता, शक्ती कमजोर करतो आणि शत्रूशी लढण्याची ताकद कमी होते. तेव्हा कॅन्सर सारख्या आजारांना आयतं रान मिळतं. आणि हे तर जाऊ द्या, सवयीमुळे, खाण्यापिण्याच्या पद्धतीमुळे, खाण्याचे पदार्थ चुकल्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये तर कॅन्सर तयार होतोच, पण एक वस्तू अशी आहे की जिने कॅन्सरला डायरेक्ट आमंत्रण मिळतं. सगळ्यात धोकादायक सवय जी आहे ती म्हणजे रसायनांचा अतिसंपर्क. आपण श्वास घेतो त्या हवेत प्रदूषण आहे, आपण पितो त्या पाण्यात अशुद्धी आहे, आपण खातो त्या अन्नावर कीटकनाशकांची फवारणी आहे. पण या सगळ्यात जास्त धोकादायक रसायन आहे रसायन आहे, एक धोकादायक वस्तू आहे की जिच्यामुळे आपल्या शरीरामध्ये सगळ्यात जास्त रसायन जातात. ही वस्तू आपण दररोज चार वेळा वापरतो, तर ती वस्तू आहे प्लास्टिक. लक्षात घ्या, प्लास्टिक आपल्या जीवाला सोयीस्कर बनवण्यासाठी आपण ही प्लास्टिक वस्तू बनवतो. होय, प्लास्टिक, प्लास्टिकची बाटली ज्याच्यातून पाणी आपण अमृत समजून पितो, प्लास्टिकचा डबा ज्यात आपल्या मुलांना प्रेमळपणे आपण जेवणाचा डबा देतो, प्लास्टिकचा तोच कप आपण रस्त्यावर गरमागरम त्यातला चहा पितो आणि हेच प्लास्टिक आपल्या आरोग्याचा सगळ्यात मोठा शत्रू आहे.
प्लास्टिकमध्ये बिस्फेनॉल ए, थॅलेट्स अशा नावाची अत्यंत घातक रसायन असतात. जेव्हा पाणी, दूध, चहा किंवा कोणताही अन्न पदार्थ प्लॅस्टिकच्या संपर्कात येतो तेव्हा ही रसायनं त्याच्यात मिसळू लागतात आणि या प्रक्रियेला लिचिंग म्हणतात. सामान्य डोळ्यांना दिसत नाही, पण प्रत्येक घोटासोबत, प्रत्येक घासासोबत आपण हे विष हळूहळू आपल्या शरीरात घेतो. मग तुम्हाला प्लॅस्टिकने काय होतंय, प्लॅस्टिकला काय पर्याय आहे, काय करायला पाहिजे कॅन्सर नाही होऊ म्हणून, तर पुढे तुम्हाला सांगतो. पण हा धोका जेव्हा प्लॅस्टिकचा संपर्क उष्णतेशी येतो तेव्हा दहा पटीनं वाढतो. विचार करा, उन्हाळ्यात ठेवलेल्या गाडीतील प्लॅस्टिकची बाटली उचलतो, ते गरम झालेलं पाणी पितो, मायक्रोवेव्हमध्ये प्लास्टिकच्या भांड्यात अन्न गरम करतो, आपण टपरीवर उकळता चहा प्लास्टिकच्या कपात ओतून घेतो. या सगळ्या परिस्थितीत उष्णतेमुळे बीपीए आणि थॅलेट सारखी रसायनं प्रचंड वेगानं अन्नात आणि पेयामध्ये मिसळतात आणि इथूनच कॅन्सरच्या प्रवासाची सुरुवात होते. वैज्ञानिक अभ्यास स्पष्ट सांगतात, ही विषारी रसायनं रक्तात मिसळून आपल्या पेशींच्या डीएनएवर परिणाम करतात. त्यामुळे पेशीची नैसर्गिक वाढ, नियंत्रण, संतुलन बिघडतं आणि यामुळे शरीरात कॅन्सरच्या गाठी व्हायला सुरुवात होते. ही फक्त समस्या कॅन्सर पुरती नाही. या रसायनामुळे महिलांना स्तनाचा कॅन्सर, पीसीओएस, गर्भधारणेमध्ये अडचणी, हार्मोनल असंतुलन, पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, टेस्टोस्टेरॉनची पातळी घटणं, प्रजनन क्षमता कमी होण्यासारखे गंभीर आजार निर्माण होतात. आज थोडक्यात आपण प्लास्टिक सोयीचं म्हणतोय, पण उद्या आपल्या कुटुंबासाठी ते कसं कारण ठरू शकतं. आता घाबरून जाऊ नका. या समस्या उपाय काय आहे? अजूनही वेळ गेलेली नाही. आपण सोपे आणि महत्त्वाचे जर बदल केले तर या विषारी जाळ्यातून आपण नक्कीच बाहेर पडू शकतो. आता पिण्याच्या पाण्यासाठी प्लास्टिकच्या बाटलीमधलं पाणी अजिबात पिऊ नका. तुमचं घरातलं पाणी स्टोअर करायचं असेल तर स्टील, तांबे किंवा काचेच्या किंवा मातीच्या भांड्याचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे गुणधर्म तुमच्या पोटात जातील. चहा कॉफीसाठी प्लास्टिक किंवा कागदी कपांऐवजी स्टील, काच किंवा चिनी मातीच्या कपाचा वापर करा. स्वयंपाकघरामध्ये अन्न साठवण्यासाठी प्लास्टिकच्या डब्याऐवजी स्टील किंवा काचेची भांडी वापरा. अन्न गरम करताना ते थेट स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यात गरम करा. स्वयंपाकासाठी लोखंड, स्टील, पितळ किंवा मातीची भांडी वापरा. यामुळे अन्नाची पौष्टिकता टिकून राहते. आपल्या शरीरात नकळतपणे अनेक विषारी द्रव्ये जमा झाले असतात. त्यांना बाहेर काढण्यासाठी सकाळची सुरुवात तुम्ही लिंबाचा रस पिऊन करा. भरपूर पाणी प्या. दिवसाला तीन ते चार लिटर पाणी प्या. नैसर्गिक अँटी कॅन्सर फूड ज्यामध्ये हळद, आलं, लसूण, हिरव्या पालेभाज्या, आवळा, विविध फळांचा समावेश करा, ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे कॅन्सर पेशीची वाढ रोखण्यास मदत करतात. हळदीतील कर्क्युमिन हे कॅन्सरवर अत्यंत प्रभावी मानले जाते. नियमित व्यायाम करा. रोज किमान तीस मिनिटं चाला. पुरेशी झोप घ्या. रात्री सात ते आठ तासाची शांत झोप घ्या. तणावमुक्त राहा. मेडिटेशन करा, ध्यान धारणा, योग करा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्लॅस्टिक म्हणजे हळूहळू पसरणारं विष आहे. ते दिसायला सोपं, स्वस्त आणि सोयीचं वाटतं, तरी शरीरासाठी अत्यंत धोकादायक आहे. हे बदल तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. तुमच्या तुम्हाला गरज आहे का निश्चयाची? आजच स्वतःला एक वचन द्या, मी आजपासून माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्लास्टिकचा वापर विशेषतः गरम पदार्थासाठी पूर्णपणे बंद करेल, असं वचन घ्या. ही माहिती तुम्ही स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. आपल्या कुटुंबियासोबत, मित्रांसोबत नक्की शेअर करा, कारण आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत निरोगी राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.